अंमली पदार्थ विक्रम करणाऱ्या इसमास पकडण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकला यश. गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार विलास चारोस्कर यांना गुप्त बातमीनुसार इसम नामे सागर शार्दूल याच्याकडे एम डी हा अंमली पदार्थ असून तो हॉटेल पेशव्याच्या मागे हनुमान नगरकडे जाणाऱ्या रोडवर आडगाव शिवारात एम डी पावडर विकण्यास येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर कारवाईसाठी पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, सोमनाथ शार्दूल, देविदास ठाकरे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, मुख्तार शेख, राजेश राठोड, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, समाधान पवार यांच्या पथकाने सापळा रचून इसमनामे धम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल, राहणार राजवाडा, दिंडोर रोड, म्हसरूळ यांच्या अंगझडतीतील सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचे पाच पूर्णांक पाच ग्रॅम एम डी मेड्रॉफिन, मोटरसायकल व मोबाईल असा सत्याऐंशी हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आलं.